जिंतूर तालुक्यातील बोरी येथील राजस्थानी समाजाच्या वतीने महेश नवमी दिनांक 15 जून शनिवार रोजी सकाळी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील रामेश्वर सोमेश्वर महादेव मंदिरापासून भगवान महेशच्या प्रतिमेची शोभायात्रा काढण्यात आली. श्रीराम मंदिरात विधिवत पूजा व आरती करण्यात आली. यावेळी समाजातील 10वी 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री किशन बिर्ला यांनी केले. महेश नवमीसाठी मोठ्या प्रमाणात समाजातील महिला व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माहेश्वरी सभेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले. यावेळी परभणी माहेश्वरी सभेचे सहसचिव आनंदकुमार मुरक्या, बोरी माहेश्वरी सभेचे अध्यक्ष ललित बियाणी, संजय लड्डा, राजगोपाल झवर, राजकुमार धूत, कैलास नव्हाळ, विनोद तोष्णीवाल यांच्यासह मोठ्या प्रमाणात समाज बांधव उपस्थित होते.